iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
सेलूमध्ये महसूलची धडक कारवाई, वाळू वाहतूक करणारा ट्रॅक्टर जप्त. सेलू तालुक्यातील अवैध वाळू उपसा करणाऱ्यांविरुद्ध महसूल विभागाने आक्रमक पवित्रा घेतला असून गुरुवारी जानेवारी पंधरा काजळी रोहिना येथील दुधना नदीपात्रात धाड टाकून अवैध वाळू वाहतूक करणारे ट्रॅक्टर पकडण्यात आले. या धडक कारवाईमुळे तालुक्यातील वाळू माफियाचे धाबे दणाणले आहेत. तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणावर अवैध वाळू उपसा सुरू असल्याच्या तक्रारी प्राप्त होत होते. या पार्श्वभूमीवर महसूल प्रशासनाने मोहीम हाती घेतली आहे. गुरुवारी काजळी रोहिना परिसरात दुधना नदीपात्रात वाळूची चोरी होत गुप्त माहिती महसूल पथकासह मिळाली. या माहितीच्या आधारे सापळा रचून कारवाई केली. या कारवाईत नागेश लिंबाजी काष्टे यांच्या मालकीचे ट्रॅक्टर एम एच अठ्ठावीस बी सी शून्य आठ तीन दोन अवैध वाळू वाहतूक करताना रंगेहाथ पकडण्यात आले. सदर वाहन ताब्यात घेऊन तहसील कार्यालय परिसरात लावले असून संबंधितांवर अवैध गौणखनिज वाहतूक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तालुक्यात यापुढेही अवैध वाळू उपसा व वाहतूक करणाऱ्यांवर अशाच प्रकारची कठोर कारवाई सुरू राहणार असल्याचे संकेत प्रशासनाने दिले आहेत. या कारवाईमुळे वाळू चोरी करणाऱ्यांच्या गोटात मोठी खळबळ उडाली आहे. ही कारवाई उपविभागीय अधिकारी श्री शैलेश लाहोटी व तहसीलदार श्री डॉक्टर शिवाजी मगर यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल अधिकारी श्री दीपक गांगुर्डे, श्री ओम कानडे, वैष्णवी बन यांच्या पथकाने केली. परभणी जिल्हा ब्युरो चीफ उत्तम लोखंडे.